समर्थ जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा राहावे मुखाने राम नाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात वसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वसती स्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे आणून चित्ती सुखाने राहावे प्रपंचा प्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नामकरा तेवढे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वसती जाण जाने जाने इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधी न सोडावे वाचे एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेईल नाम तेथे माझे धाम नामा परते न सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे नामात हेच चा माझे चांगणे तुम्हास शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव जेथे नाम तेथेच मी हा भरवसा बाळगून असावे तुम्ही नाही केले वेद पठण शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखण असा मी अज्ञान जाण तरी एक भजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावे त्यासी ऐसे जाणून न चित्ते खंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा जवळ खास श्रीदास बोध नामस्मरण याचे असा वेवाचन, मी त्यातच मानावे जाण कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे रहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वसती तुमच्या शेजारी जाणं माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वांहून नाही परती रामा परता मी जेसा प्राणाकृता देह जाण सदा सर्व काळ माझ्या शिवास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कुठे घर बसल्या राम भेटे जे जे करणे आणीने मनी राम पावलो जनी, आता पहा मला रामात आनंद मानावाना मात सर्वांनी राखावे समाधान हे माझे प्राणाहून प्राण जाण माझे ऐकावे सर्वांनी सदा राहावे समाधानी आजचे बोधवचन जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाण जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ